हो ना. हो. नाही रे, असं नसतं. आई. हो ना तेजस, जाऊ आपण व्हॅलेंटाईन्स डेला. का नको ना प्लीज, तू मला कामच करून देत नाहीयेस. ऐक ना, मला का छळतोयस? हो
मी Isha Day,
मी करते ना तुला, थांब दोन मिनिटं थांब. हा,
new in charge of this office. Phone ठेवणार का? नाईस. झालं?
Yes ma'am.
Sit. Prajakta,
No ma'am, मी हांडू हांडी हा Priyanka Awate.
something wrong with you?
No ma'am, Priyanka. I am the receptionist of this office.
Chill. Where's Prajakta?
आतमध्ये वाट बघतात.
एवढं सांगायचं ना, गप्प बसा. Prajakta, Isha Day.
Yes ma'am. Hello ma'am, welcome ma'am.
Thank you. So Praju म्हणतात ना तुला?
Yes ma'am.
जेव्हा मला कळलं की तू माझी पर्सनल असिस्टंट म्हणून काम करणार आहेस, I check your social media and I got to know की तू रोज वेगवेगळ्या पोजेसमध्ये फोटोज टाकत असतेस फिन्स्टावर in office hours.
Sorry ma'am.
बरं, एवढंच नाही तर ते खाली पन्नास साठ नावं लिहिलेली असतात, त्यामुळे मला कळलं की अकाउंट्स डिपार्टमेंटच्या विकासलाही तू बाहेर घेऊन जातेस फोटोज काढायला. कसं आहे ना प्राजू, आपल्याला ऑफिसचा विकास करायचा आहे, ऑफिसच्या विकासला बाहेर नाही न्यायचं आहे.
Sorry ma'am.
Better be better be sorry. कारण कसं आहे ना, आत्तापर्यंत जे काही ऑफिसमध्ये झालंय नन ऑफ my business, पण आता इथे जे काही होणार आहे is my business.
Yes yes ma'am. Yes ma'am.
यापुढे चालणार नाही. I am very particular about work.
Yes ma'am. Okay ma'am.
इथे ना Prajakta राज नाही, इथे फक्त ईशा राज चालणार आहे यापुढे. बस, खूप मान हलवली. गो टू your डुकडुकतं छोटंसं गोल फिरणारं cabin and get back to office work.
Yes ma'am. Yes, thank you.
Once more, once more, once more.
बचना ए हसीन बचना, एका वर्षाने आलो. अरे असं वागवशील मला? हाय, एक नंबरची हांडू. कैसा है बाकी सब कुछ ठीक है हांडो? <laughs> हॅलो प्राजू, हाय. नवीन जेसीबी आला का रस्ता खणायला? नवीन येणार होता ना?
अहो चौगुले, तुम्ही
मला वेळच नाही तुझ्याशी बोलायला, अजिबात वेळ नाही आहे.
नाही नाही चौगुले ऐका, ते मरतोय.
जस्ट सिट सिट सिट, अजिबात वेळ नाही. चल हो गया. टक टक, मैं आया ऑफिस में नया माल आया मैम.
What?
Sorry. टक टक, मैं आए थोड़ा थोड़ा मंदाकिनी दिसता ma'am.
What are you saying?
Sorry ma'am, can I, काय म्हणतात ते येताना काय म्हणतात?
May I come in, ma'am? As simple as that.
Yes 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 yes.
Oh, hello. Oh, oh, hello, काय मूर्खात का? काय चाललंय हे आल्या आल्या?
Sorry sorry ma'am, जवळजवळ तब्बल एका वर्षानंतर हे दार उघडलं गेलंय.
होय होय होय.
एवढं तर सेलिब्रेशन बनताय भाई.
बस बस, हो चला पुढे बोला.
Oh sorry sorry. Oh yes yes ma'am, yes ma'am.
हम्म,
Actually आपल्या प्रॉफिट अँड लॉस अकाउंट जे आहे त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला विचारायचं होतं. आणि आपले जी शिटम बॅल आहे त्या शिटम बॅलचं बॅलन्स शीट जे आहे, सॉरी बॅलन्स शीट जे आहे त्याचं आपण काय करायचं की मेहता मेहता असोसिएटची जी फाईल आहे मॅडम, मी रात्रभर सॉरी मी प्रचंड मला ना मला I am sorry ma'am, मला ऑफिसचा विचार सतत.
बॅलन्स शीट असेल. एक मिनिट, एक मिनिट. अरे ए, ओ, ओ, एक मिनिट, एक मिनिट, बस, have some water.
No
हां,
हो सॉरी मॅम.
काय करताय तुम्ही?
ओ हो हो ओ अरे सॉरी, मला मी तेच सांगणार होतो.
हा, बरे आहात ना? को आहात कोण तुम्ही? हं.
मला काय झालंय, मी समीर चौगुले मॅम, एक सॉरी मॅम,
काय करताय तुम्ही? एक मिनिट, एक.
मी समीर चौगुले, मला एकदम हे ऑफिसच्या कामाबद्दल मला तुमच्याशी बोलायचं होतं.
पण मग तुम्ही परकर का घालून आलायत?
मी परकर घातलाय?
हम्म.
Oh my God madam, I am so sorry. सकाळपासून ऑफिसचं कामच डोक्यात असल्यामुळे बारीक सारीक गोष्टी राहून गेल्या मॅम. व्हेरी I am sorry ma'am.
बारीक सारीक गोष्ट आहे ही.
माझं नाही, माझं I am really very sorry ma'am, चुकून झालं मॅम.
सॉरी म्हणजे काय?
काय झालं मी तुम्हाला सांगतो, मला आत्ता लक्षात आलं मॅम. मी सकाळी निघालो तर बायकोनी परकर हातात दिला, म्हणाले टेलरकडे जा. हां, सकाळीच बायको आली, म्हणाली कंटाळा आला परकरचा.
What?
नाही नाही, म्हणजे ह्या परकरचा कंटाळा आला, हा जुना झालेला आहे. मग मी काय करतो, परकर टेलरकडे देतो आणि असं मध्ये शिवून घेतो आणि मग तो एक पायजमा म्हणून मी वापरतो असा.
काय करताय तुम्ही? तुम काय करताय?
गरिबी आहे ना घरची, मी काय करू मॅम, पगार परवडत नाही आहे ऑफिसमधला मला. मग कसं आहे, झब्बा घातला की गुडघ्यापर्यंत येतो ना, मग हे असं वर केलं तरी काय.
अहो काय करताय तुम्ही? काय माणूस आहे हा?
सॉरी सॉरी मॅम, नाही मला तुम्हाला हेच सांगायचं होतं.
काय? एक एक मिनिट, बदला बदला बदला.
हां हां, आता काय माझीच चूक आहे, कोणाचा बदला घेणार.
अहो पॅन्ट बदला. हे काय करताय?
हो येस येस येस, हे मला तुम्हाला तेच सांगायचं होतं. हे बघा, मी आता मी पॅन्ट बघा, पॅन्ट त्या पिशवीत असणार. हे बघा, हे बघा, पॅन्ट इकडे आहे. हे असं होतं माझं ना, ते सतत डोक्यात असतं ना ऑफिसचं काम, त्यामुळे झालेलं आहे.
ठीक आहे ना, बदला ना. काय करताय?
हो हो हो, बदला बदला.
हा हा, एक मिनिट.
हां
ओ काय इथे बदलणार आहात का?
हां, माझा इथे बाबा दूध का दूध पाणी का पाणी, इथे काय ते
कसलं पाणी कसलं दूध, काय बोलताय? इथे सीसीटीव्ही आहे, तिथे कपडे बदलणार आहात?
दोन मिनिटात होतील, काहीच टेन्शन नाही आहे.
अहो कसं वाटतं बॉसच्या केबिन मध्ये येऊन तुम्ही कपडे बदलताय?
हा दोन मिनिटात होईल मॅडम, आपलं काम सुरूच करायचं आहे ना मॅडम.
काय काय दोन मिनिट?
जरा तिकडे फक्त बघा, तिकडे बघा, दोन मिनिटं फक्त, काहीच नाही, फक्त तिकडे बघा मॅडम.
मी खूप विचित्र आहे हे.
हो yes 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 madam, इकडे प्लीज बघू नका, तुम्हाला मोह होईल पण बघू नका.
काही इंटरेस्ट नाहीये मला.
हां मॅडम बघू नका. हे बघा का का हे नाही बघायचं.
आता टॅप केल्यावर बघणार नाही का?
हो हळूहळू, हो रिलॅक्स रिलॅक्स, मी फक्त एक चेक केलं.
असं असं केलं ना, मला काही इंटरेस्ट नाही हो. बदला पटकन, पटकन बदला.
प्लीज प्लीज बघा, दोन मिनिटात बदलून घेतो मॅम. हो
अरे
का बघितलं? ह्या नाही बघायचं ना यार, हे मला वाटलं तुम्ही बघणार
अरे अहो तुम्ही काय वाट बघताय मी वळून बघण्याची? कपडे बदला ना पटकन, घरी जाऊन बदला नाही तर मूर्ख माणूस.
नाही. बदल बदल तू. हो हो, बापरे, नवीन बॉस आली की ड्रॅगन आलाय. हो कर प्लीज नका बघू, बघा मग मग बघा. हां
बदला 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 पटकन बदला. चला आता बासा, पटकन बदला.
दोनच मिनटं झालं, एक एक दोन मिनटं, एक एक धरा तिकडे, एक दोनच मिनटं, दोन मिनटं वळू ना, वळू नका आता, आता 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 तर वळू नका.
एक मिनिट, हे काय चाललंय? हा फालतूपणा आहे.
अरे बापरे, दोनच मिनटं जरा हे हात द्या जरा.
प्लीज का अहो काय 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 घाणेरडेपणा सुरू आहे हा?
झालं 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 झालं, दोन माझं झालं, दोन मिनिटात झालं माझं.
पटकन बदला. हो काय हे काढा आधी, हे काढा. टॉवेल.
झालं झालं, दोन मिनटं झालं. काय झालं ॲक्च्युली?
काय करताय तुम्ही?
नाही नाही, झालं झालं झालं.
शी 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 शी, फालतूपणा सुरू आहे आल्या आल्या पहिल्या दिवशी.
<laughs> Yes ma'am, have a seat ma'am, please बसा.
झालं?
Yes, yeah, yes ma'am, thank you.
Thank you. बर, आता सांगा तुम्ही आहात तरी कोण?
मी समीर चौघुले मॅम.
मग
मग नाही नाही, मी समीर चौघुले गेली बारा वर्ष या ऑफिसमध्ये आहे मॅम. बारा वर्ष मी सिनियर क्लर्कच आहे. मला एकही प्रमोशन आजपर्यंत मिळालं नाही.
मग सिनियर क्लार्क कसे झालात?
प्रिंटिंग मिस्टेक होती ती.
हा,
लेटर आलं त्यात चुकून माझं नाव होतं, मग त्याच्यावर कोणी काही बोललं नाही, तसं मी झालं.
तुम्ही पण नाही बोललात?
या ऑफिसने आजपर्यंत मला कधीच काही दिलं नाही आहे. म्हणजे कामाची कधीच कदर नव्हती. आणि याला कारण आहे जुनी बॉस. माझा दुस्वास करायची ती, माझा राग राग करायची, कारण मी तिला हो म्हणालेलो नव्हतो म्हणून.
कशासाठी हो म्हणाला नव्हतात?
माझ्यावर मरायची. तीन चार वेळा प्रपोज केलं होतं तिने मला, मी नाही म्हटलं तिला.
बॉसनी तुम्हाला प्रपोज केलं होतं
हो,
का?
मी आवडायचो त्यांना,
का
कारण माझ्यात मॅग्नेट आहे. या चिकटा मला. हे सॉरी सॉरी नाही, माझ्यात मॅ मॅग्नेट आहे.
म्हणजे काय फालतूपणा आहे?
हो, स्त्रिया मला अट्रॅक्ट होतात. एक नजर टाकली की स्त्रिया मला अट्रॅक्ट होतात.
तुम्ही काय बोलताय?
आहे असते काही काहींची स्पेशल. मी काय देवाचं आहे सगळं, माझं खरं काही नाही, ठरवून काय जे आहे ते आहे.
अनबिलिव्हेबल. काय बोलताय तुम्ही?
मी त्यांच्याकडे त्या नजरेने कधीच नाही बघितलं. त्यांची नजर मात्र खूप वाईट होती, इतकी वाईट नजर होती ना, मी फाईल बिल घेऊन वागताना सुद्धा असा वागायचो मी, मला नाही जमायचंच नाही ते.
काय बोलतोय?
एक दिवस तर मी असाच बसलेलो होतो, त्या आल्या आणि त्यांनी असं
नॉनसेन्स! काय करताय तुम्ही?
नाही, मी फक्त सांगितलं त्यांनी काय केलं ते.
मूर्ख माणूस तू. हे करून दाखवायची काय गरज आहे मग?
असं नाही, घरी गेल्यावर तुम्हाला प्रश्न पडेल, अरे कसं बसं असं केलं असेल, तो प्रश्न नको पडायला म्हणून मी दाखवलं.
का प्रश्न पडेल मला असा?
मी खरंच ते त्या माझ्याशी असं वागायच्या हेच मी तुम्हाला सांगतोय.
फालतूपणा करायचा नाही. ओके, कळलं, झाली आपली ओळख.
त्या कागदाच्या बोळ्यावर लिहायच्या डेटवर येणार का, आणि तो बोळा माझ्याकडे फेकायचा. अनेक वेळेला बोळा माझ्याकडे मिळालेला आहे. पण मी त्यांना सांगितलं, मी ऑफिसचं काम करायला इकडे येतो, फक्त ऑफिसचं काम करणार.
बर,
मॅडम, तुमच्या माझ्यात काही झालं तर आपण ऑफिस आवर्स नंतर करू, आधी नाही.
आरशात बघा ना जरा. हा, असं झुरळ उचलून फेकावं तसं फेकेन फार तर फार मी तुम्हाला. <laughs> केवढेसे आहात तुम्ही?
त्या मनाने स्पर्श तर कराल. हो हो
काय बोलतोयस तू?
नाही, सॉरी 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 मॅम.
मूर्ख आहेस का रे माकडा? काय बोलतोयस कळतंय का तुला?
ड्रॅगॉन, अरे बापरे.
बरं ठीक आहे, चला. माझा पहिला दिवस आहे, मला मूड खराब करायचा नाहीये. Get out.
Yes. मी Okay ma'am.
काही लागलं तर बोलेन मी. Please leave.
Ma'am, एक तुम्हाला सांगायचं होतं.
नाही, नको, बास झालं, चला.
प्लीज मॅम, मॅम मी अजून तुमचं स्वागत कुठे केलंय मॅम?
मला तोंड दाखवू नका. मला नकोय स्वागत तुमचं. आउट.
बच्चू ऐसा नाही है,
काय बच्चू मित्र आहे का?
मी तुमचं स्वागत केलेलं नाही. नाही, मित्र नाही आहे, मी तुमचं स्वागत करायला. हे बघा, हा बघा बुके आणलाय मॅम.
नको रे बाबा. ए
मॅम तुम्हाला बुके आणलेला आहे, प्लीज.
हा हा ओके, घेते.
खूप खूप स्वागत आहे मॅम. मॅडम अजून एक आहे सेलिब्रेशन, प्लीज.
नको हो, नको ना, प्लीज प्लीज.
शेवटचं शेवटचं मॅम, मला झोप लागणार नाही मॅम. मला मॅम मला फुलं टाकायची आहेत तुमच्यावर मॅडम प्लीज.
का नाही नाही नको, का फालतूपणा करू नका, चला निघा.
नाही नाही मॅडम प्लीज असं करू नका मॅम, प्लीज मॅडम.
डोक्यात जाताय, प्लीज निघा.
तुम्ही तिथून तुम्ही तिथून एंट्री घ्या.
आती होतय.
ए, हे एक नंबर हांडू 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 हांडू, दोन दोन मिनटं, लवकर लवकर हांडू.
आले आले सर.
मोबाईल घेऊन ये, मोबाईल घेऊन ये. आपल्या ग्रुपवर टाकायचं आहे ना ते.
हो हो,
हां, मॅडमचा सत्कार आपण टाकायचं आहे, स्वागत.
Yes yes,
Madam please please madam please तिथून या, प्लीज प्लीज तुम्ही या.
कस काही गरज नाही आहे आता. मी आली आहे ना आत ऑलरेडी आता.
मला फक्त एवढं टाकायचं आहे, ग्रुपवर टाकायचं आहे मला, म्हणजे मी काहीतरी केल्याचं मला समाधान. Please ma'am.
Okay okay, बरं बरं, करा करा करा.
Yes yes. हांडू हांडू हांडू, हे म्हणा म्हणा. हां तिथे तिथे थांब ना, मागे मागे थांब ना. हां हां, रेडी आहे?
Ready ready.
Ready? हां मी एक दोन तीन म्हणे ना मॅडम.
येऊ का? हा.
एक दोन तीन. घे घे शांडू.
ये
ओ सॉरी सॉरी,
मूर्ख म्हणून पटकन बाहेर निघ, मी मारेन तुला.
नाही चुकून चुकून झालं. अरे अरे चुकून, हे टाकायचं होतं मला.